नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अंतः अस्ति प्रारंभ म्हणजेच the end is the beginning या लेखक वैभव ढुस यांच्या पुस्तकातील नैराश्य एक वरदान हा भाग पाहणार आहोत. नैराश्य आणि अतिविचार प्रत्येकाच्या आयुष्यात आलेला एक महत्त्वाचा आणि न टाळता येणारा असा कठीण काळ. स्वतःच्या कल्पनेतच अडचणींना मोठं करून त्यातच अडकत जाण्याला नैराश्य म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी हे करूच शकत नाही ते हे मी करू शकतो इथपर्यंतचा प्रवास म्हणजे नैराश्य. मुळात नैराश्य हे त्याच व्यक्तीच्या आयुष्यात येतं ज्यांच्याकडे काहीतरी करण्याची जिद्द असते. नैराश्य हे अपयशाने कधीच उत्पन्न होत नाही. नैराश्याची सुरुवात ही निर्णय अंमलात न आणल्यामुळे होते. पण नैराश्य ही टाळता न येणारी भावना आहे. परंतु ह्या भावनेचा योग्य रीतीने वापर केला तर विश्वात आपल्याला कोणीही पराजित करू शकत नाही हेच पूर्ण सत्य आहे. आजवर यशस्वी झालेला असा एकही व्यक्ती नाही ज्याला कधीच ह्या नैराश्याचा सामना करावा लागला नाही. वाईट काळ, नैराश्य हे त्याच व्यक्तीच्या आयुष्यात येते ज्या व्यक्तीमध्ये ते पेलण्याची धमक असते. फक्त आपण त्या काळामध्ये काय उपाययोजना करतो याला फार महत्त्व आहे. आता आपण पाहूया नैराश्याची सुरुवात नेमकी होती कशी. आपण आपल्या उराशी बाळगलेल्या स्वप्नांसाठी लढायला सुरुवात करतो, सतत प्रयत्न करतो आणि एकामागे एक सतत अपयश येतं आणि या अपयशाला हाताळायला सुरुवात करतो. तेच समाजातून टोमण्यांचा भडीमार सुरू होतो. आपल्या आजूबाजूच्या ज्या लोकांकडून आणि ज्या मित्रपरिवाराकडून आपल्याला साथीची अपेक्षा असते ते सुद्धा पळ काढतात. स्वतःच्या घरात सुद्धा टोमण्यांची सकाळ होते आणि इथूनच सुरुवात होते नैराश्याची, अतिविचाराची आणि डिप्रेशनची. पण हीच खरी वेळ असते काहीतरी करून दाखवण्याची आणि स्वतःला सिद्ध करण्याची. हे दिवस येणं सुद्धा फार महत्त्वाचं असतं, कारण ह्याच दिवसांमध्ये आपल्याला जाणीव होते की ज्या लोकांसाठी आपण रात्रीचा दिवस केला आणि दिवसाची रात्र केली, ज्या लोकांसाठी आपण जेवत्या ताटावरून उठलो, आज तेच लोक आपल्या वाईट काळात आपल्यासोबत नाहीत. आणि इथूनच आपण लोकांसाठी कमी आणि स्वतःसाठी जगायला शिकतो.
आपण इतिहासातील सर्व मोठ्या लोकांची उदाहरणे पडताळून बघितली तर त्यांच्या अनुभवातून हेच शिकायला मिळतं की त्यांनी या नैराश्याच्या काळाचा उपयोग हा ध्येयाच्या प्राप्तीसाठीच्या तयारीसाठी केला. दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेदरम्यान छत्रपती शिवाजी महाराजही एका नैराश्याच्या गर्तेत ओढले गेले होते. पण महाराजांनी त्या क्षणी स्वतःला सावरलं. कारण डिप्रेशनच्या फेजमध्ये असताना आपण ओव्हर थिंकिंगऐवजी जर डीप थिंकिंगचा मार्ग अवलंबला तर आपल्याला पुढे जाण्याचा रस्ता आपोआप तयार होत जातो. ह्या काळामध्ये आपण वाचन करण्यावर भर द्यायला हवा, कारण एक पुस्तक आपल्याला इतर अनुभवांपेक्षा खूप पुढे घेऊन जातं. पुस्तकं ही आपल्याला तो दृष्टिकोन देतात जो दृष्टिकोन आपण प्रयत्न करूनही मिळवू शकत नाही. त्यामुळे या काळामध्ये पुस्तकं हीच आपल्याला साथ देतात यावर माझं ठाम मत आहे. नैराश्य आल्यानंतर माणूस असा विचार करतो की आपल्याकडे गमावण्यासाठी काहीच नाही आणि हाच तो विचार असतो नवीन सुरुवात करण्याचा. कारण ज्याच्याकडे गमावण्यासाठी काहीच नसतं त्याच्याकडे मिळवण्यासाठी सगळं जग असतं. त्यामुळे आपण या नैराश्याच्या काळाचा वापर करायलाच हवा आणि तो करताना नकारात्मक गोष्टी करणं टाळायला हव्यात. सुनुत्झी या चिनी लेखकाचं the art of war हे एक नावाजलेलं पुस्तक आहे, ज्यामध्ये त्यांनी नैराश्याच्या भावनेवर छान वर्णन केलं आहे. जेव्हा युद्ध नसतं तेव्हा आपण होणाऱ्या युद्धाची तयारी सुरू ठेवावी. तलवारींना धार लावून त्या तयारीत ठेवाव्या. ह्या तलवारी, शस्त्र म्हणजे काय तर ते तुमचे आचार, विचार आणि क्रिया. नैराश्यात आपण येणाऱ्या प्रसंगांसाठी तयारी करणं गरजेचं आहे. कारण नैराश्यामध्ये आपल्याला मानसिक क्षमतेची परीक्षा असते. या परीक्षेत आपल्याला आपण कुठल्याही प्रसंगाला सामोरं जाऊ शकतो याची शिकवण आपल्याला मिळते. या नैराश्यावर समर्थ रामदास स्वामींनी मनाच्या श्लोकांमध्ये खूप सुंदररित्या लिहिलेले आहे. जगी सर्वसुखी असा कोण आहे, विचारे मना तूचि शोधुनी पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. नैराश्याला वरदान म्हणून स्वीकारणे या दृष्टिकोनातून पाहता जीवनाच्या संघर्षाला सकारात्मकतेने स्वीकारण्याचे महत्त्व अधोरेखित होते. नैराश्य म्हणजेच निराशा, चिंता आणि दुःखाचा काळ आहे. परंतु या अवस्थेतून आपल्याला स्वतःबद्दल, आपल्या क्षमतांबद्दल आणि आपल्या आयुष्याच्या उद्दिष्टांबद्दल खूप काही शिकता येते.
नैराश्याच्या काळात आपल्याला आपल्या आतल्या शक्तीची आणि सामर्थ्याची जाणीव होऊ शकते. या काळात घेतलेल्या निर्णयांनी आणि केलेल्या प्रयत्नांनीच आपल्याला खरे यश मिळण्याची क्षमता मिळते. नैराश्याला वरदान म्हणून स्वीकारल्यास आपल्याला जीवनातील संधींची खरी ओळख होते. नैराश्यामुळे आपल्याला स्वतःच्या मर्यादांची आणि क्षमतांची जाणीव होते. या अवस्थेतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला नवीन मार्ग शोधावे लागतात, नवीन विचार करावे लागतात आणि स्वतःला पुन्हा घडवावे लागते. यामुळे आपण अधिक प्रगल्भ होतो, आपली निर्णय क्षमता सुधारते आणि आपल्याला नवीन कौशल्ये अवगत होतात. अशा प्रकारे नैराश्याचे दिवस आपल्याला जीवनातील खऱ्या संघर्षांना तोंड देण्याची तयारी करतात. नैराश्याला वरदान म्हणून स्वीकारण्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे या काळात आपल्याला आत्मचिंतनाची संधी मिळते. नैराश्याच्या काळात आपण आपल्या आयुष्याचा विचार करतो, आपल्या ध्येयांचे पुनर्मूल्यांकन करतो आणि आपल्याला काय बदल करावे लागतील हे ठरवतो. हा काळ आपल्याला आत्मशोधाचा आणि आत्मविकासाचा मार्ग दाखवतो. यामुळे आपली मानसिकता अधिक मजबूत होते आणि आपल्याला जीवनातील खऱ्या यशाचा अर्थ समजतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.